बारीकन माझा गळा, बारीकन माझा गळा, जशी न्याती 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 वय येण्याची वतार गुंग जशी न्याती वय येण्याची वतार गुंग साध दिया ला दिया ला दिया वय. माझं नाव इंद्राबाई जयसिंग सावंत, राहणार हवालदारवाडी, सातारा जिल्हा, माण तालुका.
आणि आजी, अ, तुमचं वय सांगू शकाल तुम्ही?
वय माझं असेल की काय ऐंशी पंच्याऐंशी असेल.
अच्छा, आणि तरी पण तुमचा आवाज खूप खणखणीत आहे. तुम्ही सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं इकडे माणदेशी महोत्सवामध्ये.
सगळ्या परत माझा चांगला आहे का?
हो हो हो. वय सगळ्यात जास्त आहे आणि आवाज पण सगळ्यात खणखणीत आहे.
दिया लाव पांडुरंग साधा दिया लाव बारीक ग माझा गळा, बारीक ग माझा गळा, नार रस्त्याला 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 वय रस्त्याला उभी राहती, नार रस्त्याला वय रस्त्याला उभी राहती, लेक आई लाई लाई वय आई लाव साध देती लेक आई वय बारीकन माझा गळा, बारीकन माझा गळा, जशी न्या बारीकन माझा गळा, साध देणारी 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 वय देणारी व कोण होती, साध देणारी वय देणारी व कोण होती, नेनती गमैना माझी राती पावनी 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 वय पावनी वाली उठी राती पावनी वय.
एवढी गाणी कशी काय लक्षात ठेवली आजी?
लय गाणी मला येते.
हा, पण आजकाल कोणाला एवढी गाणी येत नाहीत, नवीन पिढीमध्ये सगळे विसरत चालले.
हरी नामाचा राम नामाचा करते मी ये पार. हरी नामाचा राम नामाचा करते मी ये पार. कुणी घेता का देते मी उधार. कुणी घेता का देते मी उधार.